नमस्कार, सात्विक रेसिपी अँड होममध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. हाय प्रोटीन हेल्दी अशी आज आपण रेसिपी बनवणार आहोत. इथे पाणी उकळायला ठेवलेले आहे, त्यामध्ये एक वाटी सोयाबीन टाकायचे आहे. यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला एक टोमॅटो, दोन बेडगी मिरची आणि मीठ टाकून आपण शिजवून घ्यायचं आहे. हे चांगले शिजल्यानंतर आपण यामधलं पाणी नितळून घ्यायचं आहे. शिजलेलं पाणी आपण टाकून देणार नाही, कारण ह्याच पाण्यामध्ये आपण गव्हाचे पीठ परत टाकणार आहे. यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकून आपण ही मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यामध्ये एक कांदा, सहा लसणाच्या पाकळ्या, अद्रक, कोथिंबीर, कोथिंबीर खूप टाका, माझ्याकडे कमी होती म्हणून मी कमी टाकलेली आहे, लाल तिखट. ह्या पद्धतीने याची पेस्ट बनवायची आहे. नितळून घेतलेल्या पाण्यामध्ये आपल्याला गव्हाचे पीठ टाकायचे आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. संध्याकाळच्या जेवणासाठी मुलांच्या टिफिनसाठी अत्यंत पौष्टिक हेल्दी अशी ही रेसिपी आहे. यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. लाल तिखट तुम्ही इथे चेक करून पहा, तुम्हाला तिखट किती हवे आहे. मीठ आपण शिजवताना यामध्ये टाकलेले आहे. इथे पॅन गरम झालेला आहे आणि या पद्धतीने आपण थालीपीठ बनवतो त्या पद्धतीने हे आपल्याला तव्यामध्ये छान असे पसरून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि दोन्ही साईडून छान आपल्याला हे खरपूस असं खमंग भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता, याची चव आणखीन वाढेल. ह्या पद्धतीने बाजूनी खरपूस असे भाजलेले आहे. आता दोन्ही साईडून आपण छान भाजून घेतल्यानंतर तुम्ही हे सॉसबरोबर चटणीबरोबर खाऊ शकता किंवा असंही खाल्लं तरीसुद्धा चालेल. यामध्ये तुम्ही बीट, गाजर, पालकसुद्धा टाकू शकता. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.